राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा म्हणून वर्णविलेल्या महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या उत्तुंग कडेकोपऱ्यांमध्ये कित्येक तोलामोलाचे गडकोट दिसून येतात. याच मालिकेत नाशिक व नगर जिल्ह्यांच्या वेशीवरील भंडारदरा धरणाच्या मुलुखात एक बुलंद, बेलाग व तितकाच उपेक्षित दुर्गरत्न म्हणजे किल्ले रतनगड. रतनगडाकडे जाण्यासाठी रतनवाडी, साम्रद व पिंपळगाव असे एकूण तीन रूट्स या किल्ल्याकडे जातात. या तीन मार्गांपैकी आम्ही सर्वात सुंदर आणि लोकप्रिय असा रतनवाडी रूट निवडून रतनगडाच्या दिशेने निघालो. रतनवाडी पोचल्यानंतर सर्वात पहिलं दर्शन होतं सुमारे बाराशे वर्ष इतकं जुन्या अमृतेश्वर मंदिराचं. हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर पाहताच ट्रेकची सुरुवात खास होते. इतक्या आडबाजूला इतके सुंदर मंदिर असेल यावर प्रथम दर्शनी आपला विश्वासच बसत नाही. खळखळणाऱ्या प्रवरा नदीच्या शेजारील हे पाषाणातील शिल्प मंदिर पाहून मन खूप प्रसन्न होतं. अमृतेश्वराचे दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या मागेच असलेल्या विष्णुतीर्थ नामक बांधीव पुष्करणी पाहायला मिळतात. या पुष्करणी पाहून मळलेल्या वाटेनं आपण रतनगडाकडे कूच करायला सुरुवात करतो. काही पावलातच आपण जंगलात प्रवेश करतो आणि तिथे वातावरण पूर्ण बदलतं. थंड वारा, पक्ष्यांचे आवाज आणि झाडांच्या फांद्यातून डोकावणारा सूर्यप्रकाश एक मनाला वेगळीच स्फूर्ती देत असते. हळूहळू चढाई वाढत जाते, पण प्रत्येक पावलागणिक दिसणारी निसर्गाची सुंदरता हा प्रवास अधिक खास बनवून जाते. दोन तासाच्या जंगलातील वाटचालीनंतर आपण पहिल्या लोखंडी शिडीजवळ येऊन पोचतो. पहिली शिडी काळजीपूर्वक चढल्यानंतर लगेच दुसरी लोखंडी शिडी लागते. ही शिडी चढल्यानंतर आपण गडाच्या पूर्वेकडील छोटेखानी दरवाजात येऊन पोचतो. ह्या दोन शिड्या लावण्यापूर्वी ह्या मार्गाने रतनगडास लोक कसे येत असले या नुसत्या विचारानेच आपण थरारून जातो, कारण ह्या दोन शिड्यांच्या इतक्या अवघड जागी बसलेल्या आहेत की त्यांचा चढतानाच घाम फुटावा.
शिडी चढून येताच आपण गडाच्या पहिल्या म्हणजेच गणेश दरवाजाकडे येऊन पोहोचतो. दरवाजातून उजवीकडे वळून पायऱ्यांच्या वाटेने आपण हनुमान दरवाजाच्या समोर येऊन पोहोचतो. हा दरवाजा पार करण्यापूर्वी आपण उजवीकडील पायवाटेने वळलो की डाव्याच कड्यात खोदलेली लहानशी गुफा दिसून येते. या गुफेतच गडाची अधिष्ठाती श्री रत्नादेवी हिचं तानला प्रकारातील मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. रत्नादेवीचे दर्शन होताच आपण पुढे हनुमान दरवाजाने उजवीकडे गेल्यानंतर एक वर्तुळाकार स्वतंत्र बांधलेला बुरुज आहे. हा बुरुज म्हणजेच राणीचा हुडा. ट्रेकर या बुरुजावर आवर्जून फोटो व व्हिडिओ काढताना आपल्याला पाहायला मिळतो. येथून थोडे वरच्या अंगाने गडाच्या पूर्व भागात पाण्याचे तुडुंब भरलेले प्रशस्त टाके लागते. पुढे पश्चिमेला जाणाऱ्या मळलेल्या पाऊलवाटेने आपण चालू लागलो. उंच गवतातून पुढे जाणाऱ्या पायवाटेने थोडे अंतर गेल्यानंतर जमिनीत अर्धा गाडला गेलेला कोकण दरवाजा लागतो. अतिशय छोटे व सुबक असे हे प्रवेशद्वार व त्याचे नागमोडी प्रवेशमार्ग दगडधोंड्यांनी बुंदलेला आहे. येथून पुढे गेल्यावर कातळ कोरव्यातील सहा टाक्यांचा समूह लागतो. ही सहाच्या सहा टाके पाण्याने तुडुंब भरलेली असून त्याचे पाणीही पिण्यायोग्य आहे. या टाक्या शेजारून जाणाऱ्या पायवाटेने आपण गडाच्या उत्तर टोकावरील कातर भिंतीवर येऊन पोचतो. तेथून आपल्याला अलंग, मदंग, कुलंग हे बिकट वाट असलेले किल्ल्यांचे त्रिकूट फार सुंदर पाहायला मिळते. रतनगडाच्या उत्तरेकडील प्रचंड मोठ्या अशा कातळ भिंतीत राजगडावर आहे तसेच आरपार नेढे आपल्याला पाहायला मिळते. प्रशस्त बसण्यायोग्य अशा या नेढ्यातून येणारा भन्नाट वाऱ्याचा झोत आवर्जून अनुभवावा असाच आहे.
या निड्यातून पलीकडे जाण्यासाठी एक वाट आहे. त्या वाटेने काही अंतर चालल्यावर गडाचा उत्तराभिमुख प्रशस्त असा त्र्यंबक दरवाजा लागतो. रतनगडाची वैशिष्ट्ये असलेला हा संपूर्ण दरवाजा, दरवाजातील देवड्या व दरवाजातून खाली उतरण्यासाठी सुमारे दीडशे पायऱ्या हे सर्व एका खडकातच खोदून तयार केलेले आपल्याला दिसून येते. गडफेरी व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला साधारणपणे दोन ते तीन तास लागतात. रतनगडाचा इतिहास पाहता शिवकाळात रतनगड मराठ्यांच्या अंमलाखाली होता. मुघल सेनानी मतब्बर खानाने रतनगड इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये घेतला. पुढे याचा ताबा परत मराठ्यांकडे आला. इंग्रजांचे राज्य येण्यापूर्वी रतनगडास फार महत्त्व होते. अलंग, मदन, कुलंग हे किल्ले राजपूर सोलंकीचा प्रदेश रतनगडाच्या आधिपत्याखाली होता. इसवी सन सतराशे त्रेसष्टमध्ये जावजी या कोळी सरदाराच्या ताब्यात हा गड होता. कॅप्टन गोडार्ट या किल्ल्यावर अठराशे वीसमध्ये प्रत्यक्ष ताबा मिळवून गडावरच आपला तळ ठोकला होता. पण त्यांचा मुक्काम हलताच पूर्वीचा किल्लेदार गोविंदराव याने रामजी भांगरी यांच्या नेतृत्वाखाली परत उठाव करून रतनगड ताब्यात घेतला. असा हा सर्वांगणे परिपूर्ण असलेला रतनगड पाहून परतताना सह्याद्रीतील अनमोल रतन असे या गडास का म्हटले असावे याची कल्पना आपणास आलीच असावी. थोड्याशा आडबाजूला वसलेले हे दुर्गरत्न भटक्यांनी वाट वाकडी करून आवर्जून पाहावयाचे असेच आहे. तर मित्रांनो, कसली वाट पाहताय? येताय ना पाहायला आपल्या महाराष्ट्राची शान असलेला दुर्गरत्न किल्ले रतनगड.